नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. मुर्डे आंबे जामगे येथील 4 किलोमीटर अंतरामध्ये बांधले तब्बल 12 पूल. सार्वजनिक बांधकाम विभागाचा विश्वविक्रम, तर राज्य शासनाच्या नियमांची पायमल्ली. तर संबंधित प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी व्हावी, संजय कदम यांची मागणी. चिपळूण शहर पूरमुक्त करण्यासाठी सह्याद्रीची वृक्षतोड थांबवा, जलतज्ञ डॉक्टर राजेंद्र सिंह यांचं प्रतिपादन. तर नदी की पाठशाळा कार्यक्रमाचा समारोप. दिवा सावंतवाडी रेल्वेमधून पडून खेडमधील 20 वर्षीय तरुणाचा मृत्यू. आणि दमदार पावसाने राजापूर तालुक्यातील सवतकडा धबधबा प्रवाहित. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये खेड शिवतर या मार्गावरती मुर्डे आंबे आणि जामगे या साधारणतः 4 किलोमीटरच्या अंतरावरती 1-2 नाही तर आवश्यकतेपेक्षा सर्वाधिक कॉजवे पूल बांधण्यात आलेले आहेत. तब्बल 12 कॉजवे पूल बांधण्यात आल्याची माहिती सध्या समोर आली. आता हे बांधण्यात आलेले 12 पूल खरंच सर्वसामान्य लोकांसाठी बांधले गेलेत की या 12 पुलांचं काम कोणाच्या सातबाऱ्यासाठी झालंय, याच्या चौकशीची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख आणि माजी आमदार संजयराव कदम यांनी प्रशासनाकडे केली आहे. तसेच बांधण्यात आलेले हे सर्व पूल बहुतांशी एकाच ठेकेदाराने बांधले असून त्या ठेकेदाराची उच्चस्तरीय चौकशीची मागणी देखील करण्यात आली आहे. त्यामुळे एका नेत्याच्या नातलगाने बांधलेले हे पूल आता गोत्यात येणारा विषय ठरणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील खेड शिवतर मार्गावरील मुर्डे आंबे आणि जामगे या साधारण 4 किलोमीटरच्या अंतरावरती बांधण्यात आलेले कॉजवे व पूल सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. साधारणतः या 4 किलोमीटरच्या टप्प्यात 12 पूल बांधण्यात आल्याची माहिती सध्या उपलब्ध झालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे 12 पूल सर्वसामान्य लोकांच्या फायद्यासाठी नाहीत तर एका नेत्याच्या सातबाऱ्यासाठी झाले असल्याचं सध्या समोर येत आहे. विशेष म्हणजे बांधण्यात आलेल्या या 12 पुलांपैकी बहुतांशी पूल हे त्या नेत्याच्या जागेत व संस्थाना शेतीला जोडण्यासाठी बांधले गेले असल्याचा आरोप शिवसेनेचे माजी आमदार संजय कदम यांनी केलेला आहे. विशेष म्हणजे बांधण्यात आलेला कॉजवे व पुलांपैकी बहुतांशी पूल त्या नेत्याच्या नातलगानेच बांधले असल्याचं सध्या समोर आले असून त्याचे काम देखील दर्जाहीन झाल्याचं समजतंय. आता या कॉजवे व पुलाचा विषय त्या नेत्याला आणि त्याच्या पूल बांधणाऱ्या ठेकेदार नातलगाला गोत्यात आणणारा ठरणार आहे. आणि त्याचं कारण म्हणजे आता या विषयावरती येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये चर्चेचा विषय ठरणार आहे.
राज्य शासनाची कोणतीही योजना ही जर त्या गावामध्ये अंमलात आणायची असेल तर ती रस्ते विकासाची असेल, पुलाची असेल, तर ते पूल बांधायचं असेल तर ती प्लॅनमध्ये असले पाहिजेत आणि तिथे VRचा नंबर असला पाहिजे, तिथे इतर जिल्हा मार्ग असला पाहिजे, प्रमुख जिल्हा मार्ग असला पाहिजे. परंतु अतिशय कमी लोकसंख्या असलेल्या ज्या गावामध्ये सुद्धा पुढाऱ्यांची गावं आहेत आणि म्हणून पुढाऱ्यांनी त्यांच्या गावामध्ये कायदे आणि नियम धाब्यावरती ठेवून PWD आणि प्रशासनाला हाताशी धरून जामगे येथे तब्बल 12 पूल की जे नॉन प्लॅनमधले स्वतःच्या सैनिक शाळेला 100-100 मीटर अंतरावरती की जिथं नागरी वस्तीत नाही आणि स्वतःच्या शाळेसाठी जिथं कोणताही प्लॅनमधले रस्ते नसलेले पूल त्याच्यावरती बांधलेले आहेत. आणि म्हणून अशा ज्या पाहिल्यानंतर शासनाच्या पैशाचा चुराडा आणि हे लोकांच्या पैशातून, लोकांच्या करातून मिळालेले पैसे स्वतःच्याच गावात आणून कशा पद्धतीनं त्याचा दुरुपयोग केला आहे याचं उदाहरण म्हणजे जामग्या गावातील असलेले सगळे पूल. आणि म्हणून हे पुलाच्या बाबतचं नागरिकांना व्यवस्था होत असेल, पण समोरच्या गावाला रस्ता जाण्याची दळणवळणाचा मार्ग होत असेल आणि त्यांची सुविधा होत असेल तर ती झालीच पाहिजे. परंतु स्वतःच्या संस्थेसाठी त्याचा वापर करून घ्यायचा आणि स्वतःची संस्था ही चालवत असताना सरकारचा पैशाचा दुरुपयोग त्याच्यामध्ये करून घ्यायचा आणि त्याच्या स्वतःचा फायदा त्याच्यामध्ये उठवण्याचं काम या ठिकाणी जे झालेलं आहे त्याच्या चौकशी झाली पाहिजे. आम्ही कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग चिपळूण, सार्वजनिक अधीक्षक अभियंता रत्नागिरी यांना ह्याच्याबाबतची तक्रार आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत आणि म्हणून याची चौकशी विभागीय स्तरावरून झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
कोकणात विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यात भौगोलिक परिस्थितीचा विचार केला तर मोठे पूल बांधणे शक्य होत नाही. नद्या लहान असतात. गेली कित्येक वर्ष ओरड करून पिढ्या गेल्या तरी ग्रामीण भागातील गाव आणि वाड्यांना रस्ता आणि पूल देखील मिळत नाही. आजही ग्रामीण भागात विद्यार्थी शाळेत येण्या जाण्यासाठी आणि ज्येष्ठ नागरिक आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करत असतात, नद्या ओलांडतात. एका बाजूला अशी परिस्थिती कोकणात असताना दुसऱ्या बाजूला मात्र कोकणातील मोठा नेता म्हणून घेणाऱ्या एका नेत्याने आपल्या स्वतःच्या सोयीसाठी शासनाच्या कोट्यावधी रुपयांच्या निधीचा अक्षरशः गैरवापर केलेला आहे. मुर्डे, आंबे आणि जामगे येथील 12 बांधण्यात आलेले कॉजवे व पूल एखादा दुसरा पूल वगळला तर सर्वसामान्यांसाठी नाही तर स्वतःच्या सातबाऱ्यावरती जाण्यासाठी व स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी बनवले गेल्याचा आरोप सर्वत्र होत आहे. त्यामुळे आता या प्रकरणाची शासन स्तरावरून उच्च अधिकाऱ्यांमार्फत चौकशीची मागणी तर केली गेली आहेच, शिवाय आगामी पावसाळी अधिवेशनामध्ये या प्रकरणाची चर्चा देखील होणार असल्याचं सध्या समजतंय. त्यामुळे माजी आमदार संजयराव कदम हे या प्रकरणी आक्रमक झाले असून एका नेत्याच्या सातबाऱ्यावरील जागेत जाण्यासाठी बांधण्यात आलेले 12 कॉजवे पुलांचा विषय संबंधितांसाठी 12च्या भावात जाणारा ठरणार आहे.
पहिल्याच पावसात खेड तालुक्यातील मुर्डे तिसे मार्गावरील कोट्यवधी रुपये खर्च करून बांधण्यात आलेला पूल खचला असून या पुलाचे अक्षरशः वाताहत झाले. ग्रामीण पायाभूत विकास निधी 26 अंतर्गत 1 कोटी 44 लाख रुपये खर्च करून 486 मीटरचा हा पूल बांधण्यात आला. या पुलाचं काम 11 ऑक्टोबर 2022 रोजी सुरू झाले. श्री शैलेश विजय कदम राहणार जामगे या ठेकेदारानं या कामाचा मक्ता म्हणजेच ठेका घेतला. मात्र यावर्षी पहिल्याच पावसातच या पुलाची वाताहत झालेली पाहायला मिळते. रस्ता आणि पूल या दरम्यान पूल खचलेला आहे तर रस्त्याला देखील भेगा गेलेल्या पाहायला मिळत आहेत. पुलाला जोडणाऱ्या रस्त्यासाठी केलेलं पिचिंग देखील खराब झालंय. या संदर्भात स्थानिक ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाले असून मुर्डे तिसे या मार्गावरील या पुलाची पाहणी करून संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी देखील केली जाते. या पुलाच्या कामाची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाहणी करून चौकशी करण्याची मागणी स्वतः मनोहर शिबे यांनी केली आहे.
संबंधित ज्या ठिकाणी मुर्डे आणि तिशे या नदीवरचा जो ब्रिज बांधलेला आहे तो ब्रिज जो रस्ता गेलेला आहे तो रस्ता पूर्णतः थोडासा खचलेला आहे. तसेच जो साईडची पिचिंग आहे ती पिचिंगसुद्धा व्यवस्थित नसल्यामुळं जे काही प्रशासकीय जे अधिकारी आहेत यांनी येऊन प्रत्यक्ष पाहणी करावी आणि त्याच्यावर आणि ती पाहणी करून त्या पुलाच्या संदर्भामध्ये योग्य ती कारवाई करावी असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटेल. या ठिकाणी जेव्हा आपण ब्रिजवर जाऊ त्या ब्रिजवरती सुद्धा ज्या पद्धतीने ज्या ब्रिजचा लेवल पाहिजे तीसुद्धा लेवल व्यवस्थित नाही. तसेच या रस्त्यावरून तिशे आणि मुर्डे तिशातले विद्यार्थी आमच्या मुर्डे कर्मयोगी भाऊसाहेब रेवाळे हायस्कूल या शाळेमध्ये येत असतात. मी प्रशासनाला विनंती करतो की या ठिकाणी जी पिचिंग असेल किंवा जो रस्ता खचलेला आहे तो व्यवस्थित करून आम्हाला द्यावा. तसेच या ठिकाणी ब्रिजचं काम करत असताना ज्या आमच्या रस्त्याची सुद्धा नादुरुस्त झालेली आहे, या ठिकाणी बरेचसे तिशातली आणि मुर्ड्यातली माणसं येत जात असतात आणि तसेच या ठिकाणी मुर्डे आणि तिशेच्या लोकांना पलीकडे जाण्यासाठी एक चांगला गाडीचा प्रवास करत असताना रस्तासुद्धा नादुरुस्त झालेला आहे, याचीसुद्धा आपण प्रशासनाने नोंद घ्यावी. प्रशासनाला विनंती करतो की ज्या ब्रिजचं काम आहे किंवा जो वरती रस्ता जाणार आहे ते निकृष्ट दर्जाचं असं काम झालेलं आहे. प्रशासनाने येऊन या ठिकाणी पाहणी करावी आणि त्यावरती योग्य ती कारवाई करावी.
दिवा रत्नागिरी या कोकणात जाणाऱ्या पॅसेंजर ट्रेनमधून महाड तालुक्यातील उंदेरी वाजेवाडी गावाजवळ पडून संकेत पांडुरंग गोठळ वय वर्ष 20 राहणार खेड या तरुणाचा दरवाजात उभा असताना अचानक तोल गेल्याने दुर्दैवी अंत झाल्याची घटना घडली. सूत्रांच्या माहितीनुसार महाड तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव व पोलीस उपनिरीक्षक गायकवाड व पोलीस हवालदार मनीष भोईर व पोलीस हवालदार दाभाडे या घटनास्थळी धाव घेऊन महाडमधील महाशक्ती ॲम्ब्युलन्सचे अनिल चव्हाण यांच्या सहाय्याने या तरुणाचा मृतदेह सुमारे 2 किलोमीटर अंतर रेल्वे पटरीवरून पार करीत महाशक्ती रुग्णवाहिकेच्या मदतीने महाड ग्रामीण रुग्णालयात आणला असून शवविच्छेदनानंतर त्याच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात येणार आहे असं पोलिसांनी सध्या सांगितलेलं आहे.
चारित्र्याच्या संशयावरून पतीने पत्नीची निर्घृण हत्या केल्याची घटना तळा तालुक्यातील दहिवली येथे 23 जून रोजी घडले. याबाबत सविस्तर वृत्त असे की आरोपी सीताराम धोंडू शिर्के वय वर्ष 55 याने त्याची पत्नी मालती सीताराम शिर्के वय वर्ष 50 हिचे बाहेर विवाहबाह्य संबंध असल्याचा संशय घेऊन तिला दहिवली बौद्धवाडी गावाकडे जाणाऱ्या रोडच्या उजव्या बाजूस कुंपणाजवळील जागेत पोटावरती चाकूने वार करून तिचे डोके दगडाने ठेचून तिची निर्घृणपणे हत्या केली. या घटनेची माहिती मिळताच तळा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन आरोपीला ताब्यात घेत त्याच्यावरती तळा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गवई हे सध्या करतायत. ही घटना समजताच तळा तालुक्यात एकच खळबळ उडालेली आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी घाटामध्ये आज सकाळी दोन बंद पडलेल्या ट्रकमुळे 1.5 तास वाहतूक कोंडी झाल्याची घटना घडली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार घाटातून 2 दिवसांपूर्वी गोवा दिशेने जाणारा ट्रक तांत्रिक बिघाडामुळे कशेडी घाटामध्ये रस्त्यावरती बंद पडला होता. त्यामुळे एका बाजूने वाहतूक सुरू होती. तर आज सकाळी चिपळूण दिशेने जाणारा हायड्रा क्रेन वाहतूक करणारा अवजड ट्रेलर हा बंद पडलेल्या ट्रकच्या उजव्या बाजूने मार्ग काढत असताना रस्त्याकडेच्या साईड पट्टीवरती तुटला. त्याच दरम्यान दोन्ही ट्रक घाटामध्ये रस्त्यावरती बंद पडल्याने पूर्ण रस्ता बंद झाला होता. त्यामुळे दोन्ही बाजूची वाहतूक जवळपास 1.5 तास ठप्प होती व वाहनाच्या लांबच लांब रांगा देखील लागल्या होत्या. याबाबत माहिती मिळताच कशेडी पोलीस मदत केंद्राचे हवालदार रामाकडे, पोलीस नाईक शंकर कुंभार व चिकणे यांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत करण्यासाठी क्रेन पाचारण करून वाहने क्रेनच्या साहाय्याने बाजूला घेऊन वाहतूक सुरळीत केली. चला जाणूया नदीला या महाराष्ट्र उपक्रमाअंतर्गत नदी की पाठशाळा हा कार्यक्रम चिपळूण नगरपालिकेच्या वतीनं नुकताच शहरातील डीबीजे महाविद्यालयात पार पडला. 3 दिवसांच्या या कार्यक्रमामध्ये नदी, निसर्ग आणि आपण अशा विषयांवरती चर्चासत्र, नदी भेट दौरा, विचारमंथन पार पडलं. या कार्यक्रमाला भारतीय जलतज्ञ डॉक्टर राजेंद्र सिंह प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. चिपळूणला पूरमुक्त करायचं असेल तर शेजारचा सह्याद्री वाचवायला हवा असं प्रतिपादन आणि ठराव यावेळेला करण्यात आला. वृक्षतोड थांबली तरच नद्यांमध्ये येणारा गाळ थांबेल. त्याचबरोबर कोकणातील नद्या पावसाळ्यात ओसंडून वाहतात, मात्र मे महिन्यात कोरड्या होतात. यासाठी स्वतःची वॉटर बँक तयार करायला हवी असं मत डॉक्टर राजेंद्र सिंह यांनी व्यक्त केलंय. नदी की पाठशाळा कार्यक्रम राबवणारी चिपळूण नगर परिषद ही राज्यातील एकमेव नगर परिषद ठरले. यासाठी पालिकेला पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी नदी आणि निसर्गासाठी काम करणाऱ्या अनेक सामाजिक संस्थांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला आमदार शेखर निकम, प्रांताधिकारी आकाश लिगाडे, मुख्याधिकारी विशाल भोसले, सुमंत पांडे, किशोर धारिया, युत्सुत आर्ते, श्रीराम शेठ रेडीज, बापू काणे असे अनेक मान्यवर यावेळेला उपस्थित होते. कार्यक्रमाच्या समारोपाप्रसंगी जलदूत शहानवाज शाह यांनी सर्वांचे आभार देखील मानले.
की आज गाळ काढला तर उद्या गाळ काढणे ही प्रोसेस चिपळूणसाठी तर मला वाटतं आयुष्यभर काढणारी प्रोसेस दरवर्षी. मग त्यात कोणाचा फायदा आहे कोणाचा तोटा आहे ह्याच्यात काय आपल्याला शिरायची गरज नाही, कारण ही चालणारीच परिस्थिती. आपण ज्यावेळी पहिल्या वेळी नदीला पूर आला, तुम्ही सगळ्यांनी एकजूट करून आंदोलन केलं, त्याचा कुठेतरी थोडा का होईना फायदा झाला. त्यावेळच्या सरकारने 10 कोटी दिले, मग 5, 15, 20, 25 कोटीपर्यंतचे हा गाळ काढण्यात गेले. पण जर कालसारखा पाऊस अजून 4 तास टिकला असता तर पूर आला नसता याची गॅरंटी तुम्ही आम्ही देऊ शकतो का? तर नाही. कारण आपली भौगोलिक परिस्थिती अशी आहे, चिपळूण शहर एक कब्बशीसारखं चारी बाजून वेढलेलं आहे आणि मधीच शहर. समुद्राची सपाटी आणि चिपळूणची खाडी किंवा आपली जी लेवल आहे ती मला वाटतं 3, 4, 5 फुटाचा जेमतेम फरक असेल नसेल मला काही टेक्निकली माहीत नाही, पण त्या दरम्यानचा असेल का दाभोळ आणि ही बऱ्यापैकी एका लेवललाच आपल्याला दिसते. किती गाळ काढला ते नदीची लेवल आणि आपली लेवल.
kokan के पास अपने जो पानी के बैंक हैं वो नदियों के चरित्र को, नदियों के प्रवाह को, नदियों के जो अधोभूजल के स्रोत हैं उनको देखकर काम नहीं हुआ है। इसलिए जब भी पानी रुकता है तो नदी सूख जाती है 24 घंटे में। यदि वो जल संरचनाएं ऐसी जगह बनी होती कि जो अधोभूजल के स्प्रिंग्स, जो स्रोत हैं, जो दरारें हैं, जो झील है, उनके ऊपर होती तो आपकी नदी अपने पानी से शुद्ध सदा नीरा होकर साल भर बहती रहती। चला ये जानू या नदीला, ये दोनों कार्यक्रम गैर सरकारी और सरकारी दोनों के मेल से हुए हैं। इन दोनों कार्यक्रमों में कोई बजट हम लोगों ने कभी भी काम करने वाले के ऊपर खर्च नहीं किया।
कोकणात पदवीधर मतदारसंघाची निवडणूक सध्या होऊ घातली, त्यामुळे आचारसंहिता सुरू असताना रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहरात तसेच मुंबई गोवा महामार्गावरती ठिकठिकाणी सत्ताधारी पक्षांचे राजकीय फलक, होर्डिंग्स, फ्लेक्स मात्र खेड शहरामध्ये व इतरत्र दिमाखात उभे असल्याचे पाहायला मिळत आहेत. अनेक ठिकाणी राजकीय फलक आचारसंहितेमुळे झाकण्यात आलेले आहेत, मात्र काही ठराविक राजकीय पक्षांचे होर्डिंग्स आणि फलक अजूनही दिमाखात उभे आहेत. त्यातील काही फलक हे कायमस्वरूपी लावण्यात आलेले फलक आहेत, तर अनेक फलक हे शुभेच्छा देणारे आहेत. सध्या पदवीधर मतदारसंघाची निवडणूक असल्याने आचारसंहिता सुरू आहे, मात्र खेड तालुका प्रशासनाची आचारसंहितेचा भंग करणारी राजकीय पक्षांचे होर्डिंग आणि फ्लेक्स दिमागात उभे आहेत. यावर आता नगरपालिका आणि तालुका प्रशासन काय कारवाई करते याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे.
या संदर्भात खेड नगरपालिकेचे अधिकारी नागेश बोंडले यांच्याशी संपर्क साधला असता कोणत्याही राजकीय पक्षाला आचारसंहितेत बॅनर लावण्यासाठी परवानगी दिली गेली नाही असं सांगण्यात आलंय. मात्र खेड नगरपालिकेच्या इमारतीच्या समोरच राजकीय पक्षांचे झेंडे आणि बॅनर पाहायला मिळत आहेत, त्यामुळे आश्चर्य देखील व्यक्त केले जात आहे. आता नगरपालिका तालुका प्रशासनाने जिल्हा प्रशासन नेमकं कोणती कारवाई करतं हे पाहावं लागणार आहे. APMC कांदा बटाटा मार्केटमधील पाणी लाईन कापल्याने माथाडी वर्ग आक्रमक झालाय. माथाडी नेते नरेंद्र पाटील यांनी कांदा बटाटा मार्केट बंद करत सर्व माथाडी आणि व्यापाऱ्यांसह नवी मुंबई मनपा मुख्यालयावरती मोर्चा काढण्यात आलाय. बाईक, रिक्षा आणि खासगी वाहनांमधून सर्व मोर्चेकरी मनपा मुख्यालयाकडे रवाना झाले असून मनपा आयुक्तांची भेट घेऊन मार्केटचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न करण्याचं सांगितलंय.
20 तारखेपासून कांदा बटाटा मार्केटमधलं पाणी त्या ठिकाणी बंद करण्यात आलेलं आहे. 5-1 हजार माथाडी कामगार, व्यापारी, ट्रान्सपोर्ट कामगार, हातगाडी कामगार, शेतकरी आणि ग्राहक या कांदा बटाटा मार्केटमध्ये येत असतात. प्रशासनाला, महानगरपालिकेलाही आम्ही पत्रावर केलं आहे. आम्ही APMC मार्केटच्या सचिवांना पत्र केलं आहे. पण आता कांदा बटाट्यातला व्यापारी, माथाडी कामगार ह्याचं कोणीच वारीसदार नाही, म्हणून आज आम्ही मार्केट बंद करून आम्ही आयुक्तांना भेटायला निघालो आहे. कांदा बटाट्याची माहिती आहे, प्रशासकीय इमारतीमध्ये कोणी नळातलं पाणी पित नाही, त्यांच्या इम्पोर्टेड बिसलऱ्या बाटल्या आहेत. त्याच्यामुळे प्रशासनाला जरी पाणी नाही पुरवठा केला तर ते शौचालयाला जाताना, मुतारी नाही, शौचालयाला जातानाही त्या ठिकाणी त्या बिसलरीच्या बाटल्या घेऊन जातील. पण गरीब माथाडी कामगारांनी काय करायचं? व्यापारी पण घरातून पाणी आणेल, पण माथाडी कामगारांनी काय करायचं, शेतकऱ्यांनी काय करायचं, ग्राहकांनी काय करायचं? म्हणून आम्ही हे आंदोलन सरकारला आणि महानगरपालिकेला पाणी चालू करण्यासाठी आम्ही केले.
पावसातील दिवसात कोकणातील निसर्ग अधिक फुलतो. कोकणातील दऱ्याखोऱ्यातून पांढरे शुभ्र फेसाळणारे धबधबे हे पर्यटकांना नेहमीच खुणावत असतात. राजापूर तालुक्यातील सवतकडा धबधबा पावसात प्रवाहित झालेला आहे. सुरक्षिततेच्या कारणास्तव रत्नागिरी जिल्ह्यात पर्यटन ठिकाणे धरण क्षेत्र भागात आता बंदी देखील घालण्यात आली आहे. नवी मुंबई महानगरपालिका शाळेतील विद्यार्थ्यांच्या IT चुकीच्या शिकवणीबाबत तसेच अद्याप गणवेश व वह्या पुस्तक न दिल्याने विद्यार्थ्यांच्या होणाऱ्या नुकसानीबाबत ऐरोली विधानसभा मनसेच्या माध्यमातून सुमारे 100हून अधिक विद्यार्थी व पालक यांचा पालिका आयुक्तांना जाब विचारण्यासाठी आयुक्तालयावरती जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी मनसेचे कार्यकर्ते आणि नवी मुंबई मनपा आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्यामध्ये बाचाबाची झालेली पाहायला मिळाली.
तुम्ही बघत असेल ऐरोलीमध्ये विषय आहे दहावीच्या मुलांचा. दहावीच्या मुलांना एप्रिलमध्ये शाळा चालू झालेली आहे आणि चालू झाली असताना आज बरोबर 24 तारीख जूनची आणि आजपर्यंत त्या विद्यार्थ्यांना त्यांची पुस्तकं मिळाली नाही. त्या संदर्भामध्ये आम्ही आयुक्तांना भेटायला आलेलो होतो आणि त्याच्यामध्ये IT म्हणून एक संस्था आहे, ती ती विद्यार्थ्यांना शिकवते, पण त्यांचं शिक्षण ह्या मुलांना पटत नाही, कारण एप्रिलमध्ये आपल्या महानगरपालिकेच्या शिक्षकांनी शिकवलं आणि आता ही प्रायव्हेट जी संस्था आली ती त्यांना शिकवते, ते डोक्याच्या बाहेर चालले त्यांचा विषय. आणि त्याच्यासाठी मी आयुक्तांना याच्यासाठी विद्यार्थी स्वतः आज 70 विद्यार्थी आणि त्यांचे पालक हे सगळे आज नवीन महानगरपालिकेत आलेले आहे. महत्त्वाचं म्हणजे आम्ही आयुक्तांची वेळ घेतली होती, आयुक्तांनी आम्हाला वेळ दिली नाही. चालू चालूमध्ये आयुक्त बाहेर येऊन आमचे लेटर घेतले आमच्याकडून आणि विषय समजून घेतला. पण आम्हाला कुठेतरी वाईट वाटलं की आम्ही ती सगळी कमिटी आम्ही त्यांना भेट मागितली असताना त्यांनी भेट दिली नाही. म्हणजे निव्वळ कुठेतरी टक्केवारी या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना, शिक्षण अधिकाऱ्यांना मिळती आणि ती कुठेतरी थांबली नाही पाहिजे, त्याच्यासाठी या मनसेच्या शिष्टमंडळाला भेटून नाही दिला असा आमचा आरोप आहे. मी शिक्षण अधिकाऱ्यांशी एक हप्त्या अगोदर विचारलं की पुस्तकं का नाही भेटली म्हणून, तर ते बोलले मी तुम्हाला नंतर सांगतो. मग त्यांनी परत आपल्याला कल्पना नाही दिली आणि त्याच्यामुळे ही विद्यार्थ्यांनी आम्ही इकडे आलेलो आहे.
रायगड किल्ल्यावरती सप्टेंबरनंतर पर्यटनाचा हंगाम सुरू होतो. यावर्षी 1 जून महिन्यातच पावसाळी पर्यटनाला वेग आलाय. पहिल्या पावसात महाड रायगड मार्ग आणि किल्ल्यावरील कोसळणारे धबधबे यामुळे पावसाळी पर्यटन वाढल्याने रायगडावरती रोपवे आणि पायी चालत जाण्यासाठी रांगा लागलेल्या आहेत. सलग 2 दिवस सुट्टीच्या रविवारमध्ये 2 ते 3 हजार पर्यटक रायगडावरती दाखल झाले होते. पाचाडपासून हिरकणीवाडी आणि पायथ्याकडे जाणाऱ्या रस्त्यावरती पर्यटकांनी दुतर्फा वाहने लावल्यामुळे स्थानिक नागरिकांची प्रचंड गैरसोय झाली. सध्या मुख्य चित्त दरवाजा येथून पायरी मार्ग तसंच गडावरती जाणारा पर्यायी मार्ग असलेल्या नाणे दरवाजाने देखील अनेक पर्यटक जात असल्याने चित्त दरवाजा ते नाणे दरवाजा इथपर्यंत असलेल्या अरुंद रस्त्यावरती दुतर्फा वाहने लावल्यामुळे रायगडवाडी आणि त्यापुढे जाणाऱ्या स्थानिक ग्रामस्थांना वाट काढणे कठीण झाले होते. महत्त्वाचे म्हणजे नुकत्याच झालेल्या शिवराज्याभिषेक सोहळ्यापेक्षाही अधिक पर्यटक रविवारच्या सुट्टीमध्ये किल्ले रायगडावरती दिसून आले. यामुळे रस्ता रुंद करण्याबरोबरच पाचाड रायगडवाडी या ठिकाणी उत्तम पार्किंग व्यवस्था होणे गरजेचं आहे असं पर्यटकांनी बोललं आहे. खेड तालुका ब्राह्मण सहाय्यक संघाकडून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आले. यावेळी इयत्ता 5वी, 8वी, 10वी व 12वी पदवीधर अशा विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. सुहास सोनी यांच्या घरी हा कार्यक्रम रविवार दिनांक 23 जून 2024 रोजी सकाळी 11 वाजता पार पडलाय. या कार्यक्रमाला डॉक्टर प्रशांत पटवर्धन, शीतल पेटे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी सार्थक काणे, अर्णव काणे, आयुष केळकर, देवेश आपटे शमिका काणे, अजिंक्य आपटे, वेदांग भावे, आराध्या आपटे, शुभ्रा पेठे, शौर्या पेठे, शार्विक आड्डरे, वरद बेडेकर, वेद जोशी, जुई जोशी, अनुष्का दामले, अथर्व जोशी, मुक्ता पेठे, यश जोशी, स्वानंद बर्वे, सिद्धी बेडेकर, आदित्य कान्हेरे, कीर्ती ओक, शाल्व पटवर्धन, मयुरेश पटवर्धन, आर्या पटवर्धन, मानसी खरे आदी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर प्रशांत पटवर्धन यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संघाचे अध्यक्ष दीपक ओक, उपाध्यक्ष मंदार आपटे, मंगल सोनी, संतोष बर्वे, अवधूत चितळे, विराज मराठे या संघाच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमृता काणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन बर्वे गुरुजी यांनी केलंय.
आणि प्रत्येक विद्यार्थ्याने आपण दोन गोष्टीसाठी तयार असलं पाहिजे. मग इंजिनियर व्हायचं असेल तर नुसतं इंजिनियर होऊन भागणार नाही, वेळ पडलं तर त्याचवेळी दुसऱ्याही आपल्या आवडत्या क्षेत्रात आपल्याला करिअर करता आलं पाहिजे. एकाच करिअरच्या एकाच शिक्षणाचा विचार करून भागणार नाही, दोन ठिकाणचा तुम्ही किमान विचार केला पाहिजे. म्हणजे दोन प्रकारची कला, दोन प्रकारचं शिक्षण, दोन प्रकारचं कौशल्य तुम्ही आत्मसात केलं पाहिजे. आणि तसं जर तुम्ही ते दोन प्रकारे आत्मसात केलं तर तुम्ही तुमचं आयुष्य फार चांगल्या पद्धतीने करू शकाल.
आता वेळ झालाय माझे कोकणच्या प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.